वर्धा पोलीस दलात खळबळ. दिवाळी फराळच्या बॉक्समधील मिठाईवर बुरशी, फ्रूट ज्यूसची मुदतही जवळ. पोलिसांच्या आरोग्याशी खेळ. वर्धा प्रशासनाच्या दिवाळी भेटीत निकृष्ट दर्जाचे लाडू, कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. जनतेच्या रक्षकांचं आरोग्य धोक्यात. वर्धा पोलीस दलांच्या खरेदी प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह. संबंधित पुरवठादारावर कठोर कारवाईची मागणी. दिवाळी सणाच्या शुभ मुहूर्तावर वर्धा पोलीस प्रशासनातर्फे सर्व कर्मचाऱ्यांसाठी वाटप करण्यात आलेल्या दिवाळी फराळाच्या बॉक्समधील मिठाईवर बुरशी लागल्याचं आणि फ्रूट ज्यूसच्या मुदत लवकरच संपणार असल्याचं उघडकीस आल्यानं पोलीस दलामध्ये मोठी खळबळ माजली आहे. जनतेच्या रक्षणाची जबाबदारी नित्य नियमानं पार पाडणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या आरोग्याशी खेळ होत असल्यानं या गंभीर प्रकाराची चर्चा सध्या वर्धा शहरात रंगली आहे. वर्धा पोलीस प्रशासनानं दिवाळीनिमित्त आपल्या कर्मचाऱ्यांसाठी मिठाई आणि फराळाच्या वस्तूंचा समावेश असलेल्या बॉक्स वाटप केले होते. परंतु काही कर्मचाऱ्यांनी हे बॉक्स उघडल्यानंतर त्यातील लाडूवर पांढऱ्या रंगाची बुरशी चढलेली असल्याचं दिसून आलंय. लाडू पूर्णपणे खराब झाले होते. केवळ लाडूच नाही तर बॉक्समध्ये देण्यात आलेल्या फ्रूट ज्यूसची एक्सपायरी डेट, मुदत समाप्तीची तारीख देखील काही दिवसातच संपणार असल्याचं स्पष्ट दिसत आहे. पोलिसांचं काम करताना त्यांना अनेकदा तणावाखाली काम करावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये त्यांना चांगल्या दर्जाचं अन्न आणि पाणी मिळणं आवश्यक आहे. मात्र प्रशासनातर्फेच बुरशीयुक्त आणि आरोग्यास धोका निर्माण करणारी मिठाई वाटप झाल्यानं पोलीस कर्मचाऱ्यांच्या आरोग्याच्या सुरक्षतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. जनतेचं रक्षण करणाऱ्या पोलीस प्रशासनाच्या आरोग्याची जबाबदारी नेमकी घेणार कोण, असा संतप्त सवाल आता उपस्थित होते आहे. या गंभीर आणि अक्षम्य चुकीमुळे पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. आरोग्यास धोका निर्माण करणाऱ्या आणि निकृष्ट दर्जाच्या खाद्यपदार्थाचा पुरवठा करणाऱ्या संबंधित पुरवठादारावर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी संपूर्ण पोलीस प्रशासनामार्फत जोर धरत आहे. या घटनेमुळे पोलीस प्रशासनाच्या खरेदी प्रक्रियेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची गंभीर दखल घेऊन तातडीनं चौकशी करावी अशी मागणी पोलीस कर्मचारी करत आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.